व्हिडिओ काढतो.
हा, हेच पुराचं.
तिकडे काढा, इकडे कशाला काढतात?
ओके.
उटंबरला जाणार पाच वाजले कशी आम्ही गाडीतलं गाडी सोडलेला आहे.
पाच वाजता
तिथपर्यंत आम्ही उपाशी आहोत.
हां, तुम्ही आड्याला?
शिवाजीनगर, शिवाजीनगर, शिवाजीनगर.
तुम्ही आडे शिवाजीनगर. अरे अरे रे, कुठे चालले, कुठे चालले? तर ती बघा, ती बघा, ती बघा. तर संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. इकडे बघा, बोरिवली बोरथल गाडी आहे दुपारची, ती इथे थांबलेली आहे. अ, दिवसभर नदीला पूर आहे, पाणी कमीच झालेलं नाही. तारीख आहे एकवीस जुलै, संध्याकाळचे सात वाजायला आलेले आहेत आणि अक्षरशः नदीला नदीला महापूर आलेला आहे. काही पूर्ण खलाटी आहे, ते पाण्याने भरलेले आहे. अख्खा दिवसभर पाणी आहे इकडे. का हो दादा, कुठून आलात, कुठे जात आहे?
बरोबर.
बोरिवली गाडी, या गाडीने?
हा, गाडी
अच्छा, मग अडकला दादा.
अडकले.
काय मग ड्रायव्हर काय म्हणतायत?
नाही, ते म्हणत रिटर्न रिटर्न जाणार म्हणून.
इथूनच रिटर्न? हा, गाडी आता रात्री जाईल ना रिटर्न.
पण ती दुसरी गाडी येते वाटतं.
अच्छा, तुम्हाला जायचं आहे कुठे?
आम्हाला इथे आता मांजली.
मांदिवलीला?
मांदिवलीला.
गाडी किती वाजता आली गाडी इथे?
एक तीन काय झाले.
अच्छा, हे बघा, बोरिवली बोरथल गाडी इथे थांबलेली आहे. आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. आता गाडीमध्ये बघूया लोक किती आहेत ते. काय बाई, काय अडकलात?
काय बाबा, आमची शूटिंग करून देतोयस काय?
काय अडकलं तर
पावसामध्ये काय करणार?
आम्ही अडकलो आता.
पाणी फुलाला आला तर अडकणार ना आम्ही.
नाही, आता तुमच्या पुलावर
बाकी सगळे खाली आहे.
मग आता राहणार कुठे आम्ही?
पाणी आला. हा
गाडी पण सोडत नाही.
<laughs> आता इथेच.
हा, कमी होतोय, बरा होतोय ना?
आम्हाला वाटलं गाडी निघेल.
कमी होतोय.
हम्म, बघा सर्व लेडीज पाच सहा लोक आहेत.
आता अडीच वाजले, अडीच वाजल्यापासून
सहा काय अर्धे
हा,
आम्ही
सहा काय
खाली गेले.
पाच
अजून दोन आहेत,
खा
वाजता
उतरलेत खाली.
अजून
खाली उतरलेत का?
हो, सगळे खाली उतरले.
खाली दोन आहेत. मग लेडीज जास्त
अच्छा अच्छा, पाणी बघायला उतरलेत.
पाणी
तुम्ही कुठे जाणार?
आहेत, पुरुष कमी आहेत.
हा,
आम्ही उटंबरला जाणार.
आम्ही कौरवलीला.
पाच वाजले कशी आम्ही गाडीतलं गाडी घर सोडलेलं आहे.
आम्ही आड्याला जाणार.
सकाळी पाच वाजता घर सोडलेलं आहे.
तिथपर्यंत आम्ही उपाशी आहोत.
आम्ही आड्याला.
हां, तुम्ही आड्याला?
शिवाजीनगर, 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 हा, शिवाजीनगरला.
तुम्ही आडे शिवाजीनगर. तुम्ही पण?
हा, आम्ही
तुम्ही?
कवडोलीला.
अच्छा, खवडोली.
सुतारवाडीवर.
झाला ना पाणी कमी देवाचं.
कुठे?
देवारीला जायचंय.
मग मी सांगता इथं पाणी कमी झालं तर कमी झालंय पाणी
अच्छा.
आता काय करणार आम्ही?
समजतंय.
पाच वाजल्यापासून घर
बसलावर दोन वाजल्यापासून इथे.
आठ वाजेपर्यंत तरी पाणी
सोडलेलं आहे आम्ही.
त्या दिवशी पण असं झालं, लोक इथे रा रात्रभर इथे वस्ती केली लोकांनी, दुसऱ्या दिवशी सकाळी गेले, असाच
कमी होईल. मग काय
हा, जाऊ दे, पण ते आम्हाला तरी अं, कुठे सोय झाली जेवणा
पूर होता.
पाणी नको.
पाण्याची नको सोय.
हो ना, तेच तेच.
मग
आता ही गाडी तिथं नेलं नसती ना,
बिन पाण्याने पाच वाजता आम्ही सुटलेले.
गाडी तिथेच नेतील, थोड्या टायमाने तिथेच नेतील.
हो.
मग
नाही तर काय हॉटेल
हां,
तिथे सोय कोण कोण करणार तिथे?
तिथं म्हणजे पाणी बिणी माणूस पियल.
तिथे काहीतरी हॉटेल आहे, तिथे काहीतरी बन त्यांना सांगून हां हां काहीतरी खाता येईल.
पण ते का मच्छर मारत राहायचं आम्ही तिथे.
<laughs> तर हे बघा ड्रायव्हर कंडक्टर, त्यांना विचारूया आपण आता गाडी काय गाडी इथून रिटर्न हा हेच पुराचं.
तिकडे का ना, इकडे कशाला काढतात आता?
ओके. तर बघा ड्रायव्हर कंडक्टर आता इथून जात होते, त्यांचं मी त्यांना मी विचारणार होतो की बाबा काय इथून गाडी तुम्ही रिटर्न देणार की काय, ते म्हणतात की आमचा व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवू नको. <laughs> तर आपला काय हेतू चांगला होता, परंतु ते समजत नाही आहे. त्यांना वाटतं की आमच्याबद्दल काहीतरी चुकीचं दाखवणार वगैरे, तर असं काही नाही. त्यांनी गाडी व्यव म्हणजे प्रवाशांची काळजी आहे, त्यामुळे त्यांनी इथे गाडी थांबवलेली आहे. पुरातून गाडी नेत आहेत असं काही नाही, त्यांनी थांबवलेली आहे. पण त्यांचं मिसअंडरस्टँडिंग झालं की बाबा काहीतरी चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न करतो वगैरे असं. तर हे बघा इकडे किती लाईन आहे, अख्खे प्रवासी थांबलेले आहेत, सर्व गाड्या थांबलेल्या आहेत. हे बघा, अरे बापरे, आता खूप पूर्ण पाणी भरलेलं आहे. मगाशी आपण आलो तेव्हा अगदी थोडं थोडं पाणी होतं, ब्रिजवरून पाणी जात आहे अक्षरशः. ते बघा पूर्ण भरलंय, खूप पाणी वाढलं. आता कमी होतंय का पाणी? पाणी कमी होतंय? हे बघा पूर्ण ब्रिजवरून पाणी चाललंय.
आमदार खासदार आहेत त्यांना सगळं सांगा काहीतरी. बरोबर.
अरे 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 कुठे चाललेत, कुठे चाललेत, कुठे चालले? अरे <laughs> मित्रांनो, मी सकाळपासून चिंचघर ग्रामपंचायतमध्ये थांबलेलो. काम होतं, आधार अपडेटचं काम होतं लोकांचं, त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतमध्येच होतो. आता काम संपल्यानंतरला मी सात वाजता पुन्हा इकडे आलो आणि आता ॲक्च्युली मला पण घरी जाण्यासाठी रस्ता नाही आहे. ॲक्च्युली आमच्याकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो सुद्धा तिथे पाणी भरलेला आहे. तर बघा आपण सकाळी आलो होतो, सकाळी या इथे आपण ह्या फरशीवरती आलो होतो, इथून इथे, तर तिथे पाणी थोडं थोडं होतं. जे आपण सकाळी तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल, तेव्हा त्या ब्रिजवरती तिकडे पाणी नव्हतं, परंतु नंतरला दुपारनंतर पाऊस वाढत चालला आणि अक्षरशः पुलावरून पाणी चालू झालेलं आहे. आणि आत्ता थोडंसं पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे आता पाणी आणखी कमी होतं आहे. तिकडे ब्रिज तो बघा, तिकडे ब्रिज, आता ब्रिजवरून पाणी जातं. तिकडे एक घर आहे, त्या घरामध्ये सुद्धा पाणी जातं. तेव्हा तिकडे काही लोकं थांबलेले आहेत पूर बघण्यासाठी. हे बघा अक्षरशः हा दुसरा दिवस आहे पुराचा.
बरेचशी लोक खूप वेळ इथे थांबलेले आहेत. तर विचारूया, काका कुठे जाणार तुम्ही?
आम्ही आंधळलेलो.
अच्छा, आणि किती वेळ थांबला तिथे?
त्यामुळे झालं आता अर्धा तास झालाय. आमच्या आधी हे आलेले.
अच्छा काका, तुम्ही कुठून आलात आणि कुठे जाणार?
बोरिवलीवर.
बोरिवलीवरून बोरथलला जाणार.
बोरथलला जा.
अच्छा, किती तास थांबला तिथे?
अडीच अडीचपर्यंत आली इथं गाडी. एक तीन आहे.
अच्छा, अडीच तीन तास. आणि आता काय ड्रायव्हर कंडक्टर काय म्हणतायत?
आता बघूया आता ती ही उटंबर गाडी येईल ना,
हां
ती आली, पाणी कमी झालं तर जाते त्या.
हां, अच्छा, नाहीतर मग
मग काय करणार, रिटर्न मंडणगड.
मंडणगड.
मग कुठे जाणार?
<laughs> तुम्हाला जायचं.
हां, ते काय जंगलात बसणार?
बघा लोकांचे किती हाल. कुठे जाणार? हो दादा, किती तास थांबला तिथे?
एक तास झाला, एक तास.
एक तास.
हो, अजून दोन तास जातील.
हो, पाणी कमी व्हायला खूप वेळ लागेल.
ब्रिज होणार की नाही हा?
तेव्हा सगळे लोक
ब्रिज होणार की नाही?
अहो, ब्रिज होणार कधी हा?
आ
अहो, ब्रिज कधी होणार हा? का असाच फक्त त्रासच घेत राहायचा?
तेच उंच झाला पाहिजे ना, हाईट वाढवली पाहिजे.
म्हणजे काय उंच झालाच पाहिजे.
असं लोकांना कित्येक तास असं थांबावं लागतं. बघा छोटे छोटे मुलं आहेत.
अहो, मग लहान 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 मुला घेऊन शिनी राहायला लागतंय.
मग.
तुम्ही किती तास थांबलात तरी इथे?
आम्ही दोन तास झाले.
हम्म. बघा इकडे पण ही छोटी छोटी मुलं. अ, मजा येते पावसाची, मजा येते. हा, किती टाइम थांबला तुम्ही ताई?
आम्ही आत्ता अर्धा तासच झाले.
अच्छा, आत्ताच आलात तुम्ही. कुठे जाणार आहात?
अंजारला.
अच्छा, मग अजून पाणी टा कमी व्हायला टाइम ला. हा, अरे बारिश गिरा, कितना बारिश गिरा तो.
उधर पानी कैसे आया? ये पानी उधर गिरा.
हाँ.
हम लोग ऊपर से आए थे, फिर उधर पानी गिरा.
<laughs> तर पाहिलात किती सारे लोक आहेत त्या इथे अडकून पडलेले आहेत. तर आता एका पॅसेंजरनी म्हणजे एका प्रवाशांनी सांगितलं की नक्कीच या पुलाची हाईट आहे ती वाढवली पाहिजे, अं, कारण थोडा जरी पाऊस पडला की लगेच या नदीला पूर येतो आणि मग सर्व वाहतूक आहे ते थांबा म्हणजे थांबवली जाते आणि अक्षरशः लोकांचे हाल होतात. कारण का इकडून नंतरला पुन्हा फिरून जाण्यासाठी, त्या पलीकडे जाण्यासाठी खूप दूर अंतर, म्हणजे इथून मंडणगडला जावं लागतं, मंडणगड नंतर दापोली वगैरे करून तिकडून फिरून जावं लागतं केळशी अंजारले. तर त्यामुळे लोकांचे खूप हाल होतात. तर नक्कीच या मा चिंचघर मांदिवली या पुलाची हाईट आहे ती वाढवली पाहिजे, तरच हा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल आणि लोकांचे हाल आहेत ते होणं थांबवेल. तर नक्कीच यासाठी ब्रिज होण्यासाठी नक्की हा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि हा या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, मला आता जायचं आहे घरी. तर मी आलेलो आहे आमच्या रस्त्याला, सव्वा सात झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकता हा रस्ता आहे रोड आणि इथे पाणी बघा भरलेलं आहे अक्षरशः. हे नदीचं पाणी, आता आपण जाऊन बघूया पाणी किती होते. ॲक्च्युली इथे पाणी भरपूर होण्याची शक्यता आहे. बघा इथून ना आता मी जातो, बाईक तर घेऊन जाऊ शकत नाही मला वाटतं, कारण का इकडे हे बघा नदीचं पाणी अक्षरशः, मी आता चालतच जातो. हे बघा पाणी इकडे भरपूर आहे. तर बघा पॅन्ट भिजलेलं आहे, त्यावरून अंदाज करू शकता इथे एवढा पाणी आहे, म्हणजे गुडघ्यापर्यंत पॅन्ट भिजलेली आहे. मित्रांनो मी आता काम करतो. ॲक्च्युली मी बाईक तिकडे ठेवली आणि मी पा-, पाहायला आलो. तर आता बाईक व्यवस्थित पार्किंग करून बाजूला ठेवतो आणि नंतरला येतो आणि इथून चालत जातो. आता चालत जावं लागेल इथून आपल्याला दोन किलोमीटर आहे, चालत जावं लागेल. ॲक्च्युली आमच्या गावातील काही लोकं होती, तर ती बाईक घेऊन गेली कशी माहिती नाही, कदाचित दोघे तिघेच नसतील तर त्यामुळे ते घेऊन गेले असतील. तर मला ग्रामपंचायतमध्ये काम करण्यासाठी तिथे लेट झालं. अजूनही ते लोकं आहेत आम ग्रामपंचायतमध्ये, ग्रामसेवक भाऊ वगैरे. तर मी त्यांना सांगून आलो आणि आता सव्वा सात, आता लवकर गेलं पाहिजे, नाही तर अंधार पडला तर मग जाता येणार नाही. बघा या ओढ्याची जर हाईट असती, या रोडच्या बरोबर जर हाईट केली असती तर इथे पाणी साचलं नसतं आणि इझिली इथून गाडी पास करता आली असती. परंतु बघा याची लेवल आहे ती अगदी नदीच्या बरोबर आहे, त्यामुळे पाणी भरलेलं आहे. तर चला आता आपण चालत निघालोय. तर नदीचं पाणी आहे ते गढूळ आहे आणि ओढ्याचं पाणी आहे ते थोडंसं निव्वळ आहे. हे बघा इकडे पूर्ण अशी फूग मारते. तर मित्रांनो या ओढ्याची सुद्धा, या, या ओढ्याला असणाऱ्या पुलाची सुद्धा हाईट वाढवली पाहिजे, तर यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आणि जो चिंचघर मांदिवलीचा जो ब्रिज आहे त्याची सुद्धा हाईट वाढवली पाहिजे, म्हणजे नवीनच बनला पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. आणि त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओच्या खाली नक्की कमेंट करा. तर चिंचघर मांदिवलीच्या ब्रिजची सुद्धा हाईट वाढवण्यासाठी प्रत्येक गावाने आहे ते निवेदन आमदार खासदारांपर्यंत किंवा सरकारी यंत्रणेपर्यंत पोहोचवले पाहिजे. आणि तरच आता तुम्ही बघितलंच की किती लोकं थांबलेले आहेत, तर तरच ही समस्या सुटणार आहे. तर मित्रांनो आता बघा अंधार पडायला लागलेला आहे आणि मी एकटाच आता चालत चाललो आहे. इथून जवळजवळ दोन किलोमीटर मला चालत जायचं आहे, सोबत कोणीही नाही, एकटाच आहे, तर काय हरकत नाही. तर मित्रांनो बघा अशी हालत आहे सध्या गावाला, खूप जोरदार पाऊस पडतोय, तर पावसाचं थैमान आहे आणि अक्षरशः पूर आहे तो कित्येक दिवस असं राहतोय आणि खूप हाल होत आहेत प्रवाशांचे. मित्रांनो, ती बघा डुकरं आहेत रोडवरती, ती बघा तिकडे दिसत आहेत का तुम्हाला? अंधार आहे, दोन तीन डुकरं आहेत. तर मित्रांनो रोडवरती आहेत ना पाच सहा डुकरं आहेत पुढच्या बाजूला, अक्षरशः रोडवरती ते आलेले आहेत. इथून दिसणार नाही आहेत ते आपल्याला, पण माझ्या पुढे दिस मला दिसत आहेत, कॅमेऱ्यामध्ये ते दिसणार नाहीत कारण खूप दूरवरती आहेत.
तर ती बघा, ती बघा, ती बघा. तर मित्रांनो डुकरीण आहे लहान पिल्लावाली आणि डेंजर आहे पुढे जाणं. हा. लहान पिल्लावाली डुकरीण आहे ना, ती खूप खतरनाक असते. काम करतो मी, एक दगड मारतो पुढे. बघा अंदाज झालाय. हे बघा इथे इथे ती डुकरं होती आता, तर मी दगड मारतो. वाह! तर आवाजाने पळून जातील. हे बघा इथे खाली गेली ती, इथे खाली गेली इथे. तर मित्रांनो लहान पिल्लवाली डुकरीण असते ना, ती खूप खूप खतरनाक असते. तर ही बघा अळबी बघा इथे ना, हे बघा बांधावरती अळबी सुद्धा दिसलेली आहे. ती बघा त्या बाजूला दिसतायत का कशी पांढरी दरडीला. तर आता आपण काढत बसणार नाही आहोत, कारण दरडीला आहेत वरती. काढत बसलो ना तर आणखी अंधार होईल. आणि आता डुक्कर दिसलाय तर पुढे वाघ पण दिसू शकतं. हा बघा असं सगळं आहे गावाकडे. हम्म. तिकडे कसला तरी आवाज झाला आता जोरात, कोणीतरी उडी मारल्याचा. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आहे ते गावाकडे परिस्थिती आहे सध्या. माय गॉड. हे बघा इकडून नदी दिसते, हे बघा किती जोरदार पाणी वाहत आहे. हे बघा ओढ्याला किती पाणी आहे. आवाज येत असेल, दिसत नसेल तर आवाज तरी येत असेल तुम्हाला. हे बघा. तर आता आपण घरी आलेलो आहोत. बाहेर रे,
काय किती टाइम लागतो बाबा?
अरे काय लेट झालं,
लेट झालं काय? एवढा टाइम दिवसभर गेला तर मग काय?
ग्रामपंचायतलाच होतो.
टाइम टेबल आहे का नाही? आज रविवार आहे, रविवारी सुट्टी पाहिजे. मग.
तर बघा साडेसात.